नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या आठवड्यामध्ये निफ्टी इंडेक्समध्ये पॉसिबल काय होऊ शकतं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन खूप हाय लेवलला जाऊन पोहोचलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा ऍक्शन कंटिन्यू बेसिसवर भारतावरती सुरू आहे, भारताच्या बाहेर देखील त्यांचे ऍक्शन सुरू आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचा इतका थैथयाट सध्या का सुरू आहे ह्याच्या पाठीमागचं लॉजिक आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षानं भारतावरती एक खूप मोठा आरोप लावला. त्यांनी सांगितलं की भारताची अर्थव्यवस्था डेड झालेली आहे, म्हणजे अर्थव्यवस्था मृत पावलेली आहे. मित्रांनो, खरंच आपण या कंडिशनला आलो आहोत का? का खरंच आपल्याला असं बनवण्याचा प्लॅन सुरू आहे का, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, भारत स्वतःच्या हिमतीवरती उभा आहे आणि अमेरिकेला आपण चॅलेंज द्यायला सध्याला येऊन ठेपलो आहोत. त्याचमुळं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाचा हा थैथयाट सुरू आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण त्यांना व्यापार करायचा आहे, त्यांना स्वतःचं साम्राज्य उभा करायचं आहे. त्याचबरोबर अमेरिकेला वाटतं की परत एकदा अमेरिकेला ग्रेट बनवायचं आहे आणि ग्रेट जर बनवायचं असेल तर आपल्याकडे असणारी पॉवर, आपल्याकडे असणारी ताकद ही जगामध्ये वापरायची आणि सगळ्यांना आपल्याला हवं तसं वळवून घ्यायचं आहे. यासाठी अमेरिकेचा हा सर्व थैथयाट सुरू आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. एकदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतात भारतानं रशियाकडून, इराणकडून ऑइल घ्यायला नको आहे. दुसऱ्या बाजूला तेच म्हणतात की पाकिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तेलाचे साठे सापडलेत. हे कशाचं लक्षण आहे मित्रांनो? हे फक्त आणि फक्त तेलाभोवती फिरणारं राजकारण आहे आणि स्वतःचा डॉलर जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कसा मजबूत ठेवता येईल यासाठी अमेरिकेचा प्रयत्न सुरू आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारतावरती हे देखील आरोप लावले की भारत ब्रिक्सच्या माध्यमातून डॉलरला कमजोर करू पाहतोय. याचा अर्थ क्लिअर आहे मित्रांनो, भारत जगातील एक सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे येतोय आणि अमेरिकेला हेच सहन होत नाहीये. आज जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आपण आहोत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण जगातल्या दुसऱ्या नंबरच्या अर्थव्यवस्थेला देखील जाऊन पोहोचू आणि अमेरिकेला हेच सहन होत नाहीये. त्यामुळं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या पद्धतीनं संपूर्ण जगभरामध्ये थैथयाट मांडत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, अजून एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. मला दोन हाना पण गावचा पुढारी मलाच म्हणा, ही जी वृत्ती आहे ही आज अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांमध्ये येताना तुम्हाला दिसून आली आहे आणि याचमुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहेत. पण मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी घडत असताना आपल्याला मार्केटवर देखील लक्ष देणं गरजेचं आहे. पाठीमागच्या 4 आठवड्यापासून कंटिन्यू बेसिसवर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये जोरदार सेलिंग सुरू आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि जवळपास 11 ट्रेडिंग सेशनला नॉन स्टॉप FIs Indian equity मार्केटमध्ये सेलिंग करत आहेत. जुलै महिन्यामध्ये या सर्व फिरंग्यांनी जवळपास 43,666 कोटी रुपयांचं सेलिंग केलंय. निफ्टी इंडेक्सनं जवळपास 3% डाऊन साईडला क्लोजिंग तुम्हाला जुलै महिन्यात येताना दिसून आलंय. ऑगस्ट सिरीजची सुरुवात देखील खराब झालेली आहे. जवळपास 3,366 कोटी रुपयांचं सेलिंग ऑगस्ट सिरीजच्या पहिल्याच दिवशी येताना दिसून आलंय. जुलै महिन्याचा जर परफॉर्मन्स बघितला, जुलै महिन्यामध्ये तब्बल सर्व निफ्टीचे इंडेक्स रेडमध्ये क्लोज होताना दिसून आलेत.
हे रेड मधलं क्लोजिंग जवळपास 2% 8% आहे. फक्त एकच इंडेक्स या मार्केटमध्ये आहे जो पॉझिटिव्ह क्लोजिंग देताना दिसून आलाय, तो इंडेक्स म्हणजे FMCG index. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अमेरिकेनं भारतावर जे 25% टॅरिफ्स लावायची घोषणा केली आहे, यामुळे नेमका आपल्यावरती काय परिणाम होणार आहे आपण चार्टवर जाऊन देखील बघणार आहोत. मार्केटसाठी कुठल्या इम्पॉर्टंट लेवल्स असणार आहेत, मार्केटसाठी कुठले मुव्हिंग ॲव्हरेजेस येणाऱ्या दिवसात इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अमेरिका आणि भारत यांच्या दरम्यान जो ट्रेड डील सुरू आहे त्या संदर्भात ज्या न्यूज येत आहेत ह्या बघणं खूप गरजेचं आहे. आता ज्यावेळेला अमेरिकेनं भारतावरती 25% टॅरिफ्स लावले, ह्याचा डिटेलमध्ये इम्पॅक्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जे 25% टॅरिफ्स लावलेत ना, यामुळं भारतातील खूप मोठा व्यापार आता आपल्याला प्रभावित होणं अपेक्षित आहे. भारतातून अमेरिकेला जवळपास 85 अब्ज डॉलरची निर्यात फक्त FY25 मध्ये झाली आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि यापैकी आता जवळपास 40 अब्ज डॉलरच्या वस्तूंवरती थेट याचा परिणाम होणार आहे. म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जे 25% टॅरिफचा बॉम्ब भारतावरती टाकलाय ना, याचा डायरेक्ट इम्पॅक्ट जवळपास 50% एक्सपोर्टवरती होणार आहे. अमेरिकेमध्ये जे आपण एक्सपोर्ट करतोय ती एक्सपोर्ट आता महाग होणार आहे आणि अमेरिकन बाजारपेठेमध्ये ह्या सर्व वस्तूंना स्पर्धा करणं कठीण होणार आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेची रीड की हड्डी ज्याला म्हटलं जातं ॲग्रिकल्चर इकॉनॉमी, यामध्ये ॲग्रिकल्चर असेल, डेअरी असेल, काही मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्टवरती याचा गंभीर परिणाम होणं अपेक्षित आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था जर उद्ध्वस्त झाली तर अमेरिकेचं जे ध्येय आहे भारताच्या अर्थव्यवस्थेला हानी पोचवायचं, हे डेफिनेटली अचीव्ह होऊ शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं आपल्याला अलर्ट होणं गरजेचं आहे. भारत सरकारनं देखील त्याला तशाच तसं उत्तर देणं गरजेचं आहे असं सध्याला मोठ्या स्तरावरती बोललं जात आहे. इंडस्ट्रियल लेवलचा जर विचार केला तर टेक्स्टाईल असेल, इंजिनिअरिंग गुड्स असेल, केमिकल्स असेल, ॲग्री प्रोडक्ट्स असेल, यांची देखील अमेरिकेतील स्पर्धात्मकता आता कमी होणार आहे. त्यामुळे त्या बाजारपेठेत टिकणं भारतीय वस्तूंसाठी थोडं अडचणीचं ठरू शकतं. पण दुसऱ्या बाजूला जर बघायचं झालं तर फार्मा असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, एनर्जी प्रोडक्टवरती सध्याला ह्या 25% टॅरिफ्समध्ये सवलत देण्यात आली आहे. पण मित्रांनो, may be possible America second round ज्या वेळेला घेईल त्यावेळेला या वस्तूंवरती देखील काय करू शकतं, अमेरिका टॅरिफ्स लावू शकतं. आता मित्रांनो, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जे भारतावरती टॅरिफ्स लावले हे मार्केटनं ऑलरेडी डिस्काउंट, भलेही या आठवड्यामध्ये हा टॅरिफ्सचा बॉम्ब आला असेल, पण पाठीमागच्या 4 आठवड्यापासून इक्विटी मार्केटमध्ये जोरदार सेलिंग दिसून येते. याचा अर्थ ह्याचा जो इम्पॅक्ट अर्थव्यवस्थेवरती होणार होता, मार्केटवरती होणार होता, तो ऑलरेडी मार्केटनं फॅक्टरिंग केलेला आहे. आता यापेक्षा जास्त मार्केट खाली जाणं आपल्याला अपेक्षित नाहीये. त्यामुळं तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये तुम्ही खूप मोठा खराब कालावधी आतापर्यंत ऑलरेडी पास ऑन केलेला आहे. आता येणारा कालावधी हा इतका मोठा असणार नाहीये.
त्यामुळे या मार्केटमध्ये टिकून राहणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मार्केटमध्ये जर टिकून राहायचं असेल तर तुम्हाला लर्निंग करणं खूप गरजेचं आहे, शिकणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, याच निमित्तानं आपण 15 ऑगस्ट निमित्त एक जबरदस्त ऑफर तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आपला professional trader course, swing trading कोर्सवरती तब्बल 50% डिस्काउंट ऑफर आपण लावलेले आहे. मित्रांनो, हा कोर्स आत्ताच जॉईन करा, पूर्ण रेकॉर्डेड कोर्स आहे. तब्बल 5 महिन्याची तुम्हाला यामध्ये मुदत दिली आहे शिकण्यासाठी. त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण काही लाईव्ह लेक्चर देखील घेणार आहोत, ज्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सी म्हणजेच AI चा वापर स्टॉक मार्केटमध्ये कसा करायचा, इन्व्हेस्टिंगमध्ये कसा करायचा, ट्रेडिंगमध्ये कसा करायचा, या देखील गोष्टी मी लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला काय करणार आहे, शिकवणार आहे. त्यामुळे या मर्यादित ऑफरचा आत्ताच लाभ घेण्यासाठी आपल्या Bazaarbull ॲपला भेट द्या. मित्रांनो, आता बघा, मार्केटमध्ये ह्या सर्व गोष्टी सुरू आहेत, ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. आता भारतावरती टॅरिफ्सचा कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरची भारतातली इन्व्हेस्टमेंट यामुळे इम्पॅक्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर FDI वरती देखील ह्याचा इम्पॅक्ट होईल असं म्हटलं जातंय. रोजगारावरती डेफिनेटली ह्याचा इम्पॅक्ट होणार आहे. बेरोजगारीचं प्रमाण मे बी भारतामध्ये वाढू शकतं, कारण एक्सपोर्ट ओरिएंटेड जे सेक्टर आहेत जसं की टेक्स्टाईल असेल, जेम्स ज्वेलरी असेल, इंजिनिअरिंग असेल, यामध्ये रोजगार कमी होणार आहेत. या ठिकाणी थोडं चॅलेंज आहे ते काम करणाऱ्या लोकांना फेस करावं लागू शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर शॉर्ट टर्मचा जर विचार केला तर ऑलरेडी मार्केटवर त्याचा इम्पॅक्ट झालाय, पण ग्रोथ रेटवर इम्पॅक्ट होऊ शकतो का? तर डेफिनेटली मित्रांनो ह्याचा ग्रोथ रेटवरती देखील इम्पॅक्ट होऊ शकतो. ऑलरेडी आपली इकॉनॉमी जी आहे ती जगातल्या टॉप इकॉनॉमीपैकी एक इकॉनॉमी आहे, ज्याचा सध्या सर्वात जास्त परफॉर्मन्स आहे की रेट सुरू आहे, स्ट्राईक रेट सुरू आहे, जवळपास 6.4% अबाव आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं मला वाटतं की येणाऱ्या दिवसात थोडाफार ग्रोथ रेटवरती इम्पॅक्ट होऊ शकतो, पण लॉंग टर्ममध्ये हे जे टॅरिफ्स अमेरिकेनं लावले आहेत याचा मोठा इम्पॅक्ट होईल असं आपल्याला वाटत नाही. आता प्रश्न असा आहे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे म्हणत आहेत भारताची अर्थव्यवस्था डेड झालेली आहे, तर मित्रांनो हे खरं आहे का? तर मित्रांनो हे बिलकुल खरं नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. आज जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत हा एक प्रमुख अर्थव्यवस्था मधून पुढे येतोय आणि आज जगाची लीडरशिप आपल्या हातामध्ये आपण घेतोय. आज अमेरिकेला देखील आपला देश टक्कर द्यायच्या कपॅसिटीचा बनत आहे, त्याचमुळं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष भारतावरती असे आरोप लावत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. अजून देखील जर बघायचं झालं तर IMF असेल, वर्ल्ड बँक असेल, यांचे जे टाइम टू टाइम रिपोर्ट येतात या रिपोर्टमध्ये देखील हे मान्य करण्यात आलं आहे की भारताचा GDP 6% वाढत आहे आणि ही जी ग्रोथ आहे मित्रांनो GDPची ही खूप महत्वाची आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं भारताच्या अर्थव्यवस्थेवर दबाव टाकायचा आणि आपल्याला हवी तशी डील करून घ्यायचा हा फंडा जो आहे तो सध्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अवलंबत असलेले दिसून येतील. मित्रांनो आपण चार्टवरती जाऊ आणि बघू निफ्टी इंडेक्सचं या आठवड्यासाठी कशा पद्धतीचं सेटअप बनतंय. मित्रांनो या ठिकाणी निफ्टी इंडेक्सचा चार्ट जर डेली कॅन्डलवर काळजीपूर्वक बघितला तर पाठीमागच्या 5 आठवड्यापासून निफ्टी इंडेक्समध्ये कंटिन्यू सेलिंग आहे. निफ्टी इंडेक्सला हायर साईडला इम्पॉर्टंट रेजिस्टन्स बनला होता 25,661च्या आसपास.
त्यानंतर आता निफ्टी इंडेक्सनं जे क्लोजिंग दिलं आहे ते खूप इम्पॉर्टंट लेवलवरती दिलंय. ऑलरेडी निफ्टी इंडेक्सनं 10 day exponential moving average weekly चार्टवरती ते सरेंडर केलेलं आहे. 20 डेमावरती येऊन मार्केटनं सध्याला क्लोजिंग दिलेलं दिसून येते. 24,558 ही खूप इम्पॉर्टंट लेवल आहे. जर मार्केटनं ही पण लेवल ब्रेक केली तर मे बी मार्केटला नेक्स्ट इम्पॉर्टंट टेक्निकल सपोर्ट जो आहे तो 100 डेमा 200 डेमाच्या आसपास आहे. मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, SIP investor असाल, स्टॉक SIP investor असाल तर मित्रांनो हा बेस्ट टाइम सध्या तुमच्यासाठी सुरू आहे अक्युमुलेशन करण्यासाठी. कारण याच्या अगोदर मार्केटनं जो ऑल टाइम हाय तयार केला होता हा तो खूप महत्वाचा आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, 2024ला नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्याच्या आसपास या ठिकाणी मार्केटमध्ये हाय तयार झाला होता 26,000च्या आसपास आणि तिथून मार्केट कंटिन्यू बेसिसवर करेक्शन मोडमध्ये आहे. आणि मार्केटमध्ये मित्रांनो जसं की भारत पाकिस्तानच्या युद्धाची पार्श्वभूमीसारखा जो लो तयार झाला हा लो मित्रांनो परत मार्केट रिटेस्ट करणं पॉसिबल नाहीये. मार्केट एकदम बॉटमच्या जवळ आहे असं आपण म्हणू शकतो, नाही असं नाही, पण मित्रांनो शेवटी मार्केट आहे, या ठिकाणी कुठलाही अंदाज परफेक्ट ठरेल याची कुठलीही गॅरंटी असत नाही. त्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असताना तुमच्या पर्सनल ॲडवायझर सोबत देखील डिस्कशन करा आणि त्यानुसार डिसिजन घ्या. आणि मला वाटतं की तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी जो खराब टाइम होता तो ऑलमोस्ट निघून गेलेला आहे. येणारे दिवस तुमच्यासाठी असणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.